गाड्या पडदिशी. सदुसष्ट सुटतो या मैदानातला. अय वळवळ करणार सुट्टी मेकर, करा गाड्या उभ्या करा, अजिबात या ठिकाणी वळवळ करत बसू नका. सोडा,
संजय शेठ सोनवणे चला खाली.
सुटला सदुसष्ट सुटला या मैदानातला. ज्या सदुसष्टामध्ये आठ गाड्या पळतायत आणि आठ जणात धुरळा उडायला लागलाय. कोण होतो या ठिकाणी सीमीला पात्र? अलीकडे दोघात लढत चालू आहे. मागण्या तिसरा काढतोय का? सुंदर अशी लढत, परंतु त्यानं मारली गिरकी, गेला पलीकडचा.
रायबाने हो गाडी मागा मागणं हो हो.
बघा किती जण गावली.
अहो तुम्ही ऐकतच नाही हो, गरज आहे का? दोन गाड्या नाही आहेत, आम्ही तुम्हाला सांगतोय नऊ गाड्या आहेत.
काय नाही माणसाला प्रत्येक गोष्ट या ठिकाणी वेळ निघून गेल्यावर कळते. द्या निकाल द्या बा.
गड क्रमांक सदुसष्टचा निकाल, गड क्रमांक सदुसष्ट निकाल. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी आई गावदेवी प्रसन्न कुमार आर्यन जयदास बोडके व प शंभू पस्तीस पस्तीस ग्रुप हेदवली या गाडीचा एक नंबर आला. गाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
वळवा माग अडुसष्ट लावून घ्यायचा आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली. पस्तीस पस्तीस हेदुलीकरांचा रायबा पाला आणि रायबा सोबत राजा पाला बारक्या शेठ पाटील एक्सलकर.
एक
या अभिमन्यू शेठ मात्रे मात्रेपाडा.
आणि निवृत्ती जोशी.